नमस्कार. दिव्यांच्या या शुभ प्रसंगी अंधारावर प्रकाशाचा विजय साजरा करण्यासाठी जमलेल्या तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक स्वागत आहे, असे दीपक निलावार परिवाराकडून शुभेच्छा देण्यात आल्या. आजचा दिवस खूप खास आहे. या शुभ प्रसंगी आपल्या सर्वांच्या घरात आनंद, समृद्धी आणि उत्साहाचे वातावरण आहे. चला तर मग दिवाळीच्या या उत्साहात सहभागी होऊया आणि या सणाचा आनंद द्विगुणित करूया. दीपप्रज्वलन. कोणताही शुभ कार्यक्रम दीपप्रज्वलनाने सुरू होतो. चला तर मग आपण सर्वजण मिळून दिवा लावून या सणाची सुरुवात करूया. हा दिवा आपल्या जीवनातील सर्व अंधकार दूर करेल आणि सुख समृद्धी घेऊन येईल अशी आशा आहे, असे दीपक निलावार यांनी आपल्या परिवारासह दिवाळी सण साजरा करून सांगितले.
भाऊ, आज दीपावलीची आपल्या घरी पूजन सुरू आहे, काय सांगाल, कशी दीपावली आणि कसं कशा तरीकेचं आपण घरी पूजन आपण वेगवेगळ्या पद्धतीने करतो?
नमस्कार, मी दीपक निलावार, नागपूर. दिवाळी शहरी भागातली ती निश्चितच चांगली आहे. दिवाळीच्या सर्व देशवासियांना आणि नागपूरवासियांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. पण थोडंसं किंतु सुद्धा आहे मनात की या पावसाळ्यानं शेतकऱ्यांवर बऱ्याचशा अडचणी तयार केलेल्या आहे. शेतकऱ्यांची दिवाळीच नाही यावर्षी. तरी शासनाने, महाराष्ट्र शासनाने बराचसा प्रयास केला की त्यांच्यापर्यंत मदत पोहोचवण्याचा, पण ती मदत मला नाही वाटत मदत पूर्णपणे पोहोचली. पण महाराष्ट्र शासनानं सुद्धा आम्ही विनंती करेल की आमच्यासारख्यांकडे लक्ष न देता त्यांच्याचकडे लक्ष द्यावं आणि त्यांची दिवाळी कशी साजरी होईल त्याची काळजी घ्यावी, जेणेकरून त्याचा आनंद मला सुद्धा उपभोगता येईल, आपल्याला सुद्धा त्याचा उपभोगता येईल. आणि परत एकदा सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा. Thank you.
नमस्ते, मैं तेजस्विनी नीलावार नागपुर से. आज की इस पावनमय और मंगलमय पर्व के निमित्त मैं आप सभी को दिवाली की बहुत बहुत शुभकामनाएं देती हूँ. आप सबकी दिवाली बहुत खुशियों भरी रहे, यही भगवान के पास मेरी प्रार्थना है. हम हर साल अलग अलग कंसेप्ट में दिवाली मनाते हैं. इस साल हमारी थीम है लोटस थीम, कमल की, मतलब जैसे लक्ष्मी माता कमल पे विराजमान होती है, तो वही कंसेप्ट लेकर हम लोग इस बार हमारे यहाँ का डेकोरेशन हम लोगों ने किया हुआ है.